राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज सात मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. सतरावा हप्ता मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता, शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीपासून झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता तीन हेक्टरपर्यंत मदत जाहीर करण्यात आलेली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात. कांदा निर्यात बंदी अखेर घेतली मागे, वाढले दर, चौसष्ट रुपये प्रति किलोने निर्यातीस मान्यता. सात ते दहा मे दरम्यान सर्वत्र पावसाची शक्यता, मराठवाड्यावर चक्रीय स्थिती. बीड जिल्ह्याची परिस्थिती नियंत्रणात ठेवायची असेल तर पंकजाताईच खासदार पाहिजे, योगिनीताई थोरात. यंदा हापूस आंब्याचा हंगाम लांबणार, सध्या रायगडचा हापूस बाजारात, मे अखेर रत्नागिरी सिंधुदुर्गचा हापूस पुन्हा येणार. केळी बागांना आधी अवकाळीचा अन आता वाढत्या तापमानाचा फटका. राज्यावर पाणी टंचाईचे संकट अधिक चिंताजनक, पाणीसाठा अठ्ठावीस टक्क्यांवर, दोन हजार तीनशे चौवेचाळीस गावात दोन हजार नऊशे बावन्न टँकर सुरू. अडीच लाख रुपये किलोचा आंबा, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी नर्मदा किनारी पिकवली आमराई. शेतकऱ्यांना पीक कर्ज भरणेही झाले कठीण, खरीपाचा भार उचलणार तरी कसा, मालाची विक्री झालीच नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.